Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास ऑल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
मराठा आरक्षणासाठी मुंबईत मोर्चा घेऊन गेलेले मनोज जरांगे पाटील आता आरक्षणाच्या आरपारच्या लढाईत उतरल्याची चिन्हे दिसू लागली आहेत. मोर्चानंतर मराठा आरक्षणासंबंधी सरकारने काही निर्णय घेतलेत. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यास विरोध असणारे मंत्री छगन भुजबळ अधिक आक्रमक झालेत. या पार्श्वभूमीवर आता जरांगे पाटील यांनीही निर्वाणीचा इशारा दिलाय. मराठा आरक्षणाला विरोध करून आमच्या मुलांच्या अन्नात माती कालवण्याचे काम होत असेल तर आम्ही ओबीसींच्या संपूर्ण आरक्षणालाच कोर्टात आव्हान देऊ. त्यामुळे देशातील ओबीसींचे सत्तावीस टक्के आरक्षणच रद्द होऊ शकते आणि याला केवळ भुजबळच जबाबदार राहतील, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्यानंतर जरांगे पाटील रायगडवर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी गेले होते. रायगडमध्ये जाताना सोमवारी रात्री ते अहमदनगरमध्ये थांबले होते. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी निर्वाणीचा इशारा दिलाय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.